नमस्कार मित्रांनो, संविधान प्रस्तुत आपल्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. जर का तुम्हाला तुमचे हक्क जाणून घ्यायचे असेल, फक्त 2 मिनिटं हा व्हिडिओ बघा. या व्हिडिओमध्ये तुमचे काही हक्कांची आम्ही तुम्हाला माहिती सांगणार आहोत. काल आपण पार्ट 4 DPSP मधील आर्टिकल 37 बघितलं होतं, तर आज आपण पार्ट 4 DPSP मधील आर्टिकल 38 बघणार आहोत. तर मित्रांनो, आर्टिकल 38 हेच म्हणतं की राज्याने समाजात समता, न्याय आणि कल्याण निर्माण करावं. त्याचप्रमाणे सरकारची जबाबदारी आहे की समाजामध्ये स्त्री पुरुष, गरीब श्रीमंत आणि जात धर्म यामधील अंतर कमी करावेत. मित्रांनो, आर्टिकल 38 दोन गोष्टी सांगतो. चला तर आपण त्या दोन गोष्टी सोप्या भाषेमध्ये समजून घेऊयात. पहिली गोष्ट म्हणजे असं आहे की समाजामध्ये सर्वांना समान संधी भेटाव्यात. जसं की ज्याप्रमाणे एका श्रीमंताला शिक्षण भेटतो, त्याचप्रमाणे एका गरीबाला पण शिक्षण भेटावेत. तर मित्रांनो, ही झाली पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला माहीत आहे का? दुसरी गोष्ट म्हणजे समाजात असलेली फरक कमी करणे. म्हणजेच उदाहरणार्थ समाजामध्ये काही लोकांकडे खूप सारा पैसा आहे, पण असे काही लोक आहेत त्यांच्याकडे काहीच पैसा नाही, म्हणजे ते लोक गरीब लोक आहेत. तर अशा लोकांसाठी शासनाने स्कीम्स आणून त्यामधील अंतर कमी केले पाहिजेत. तर मित्रांनो, या दोन गोष्टीवरून आपल्याला हे समजतं की श्रीमंत, गरीब, स्त्री, पुरुष या सगळ्यांना समाजात समान वागणूक मिळावेत. तर मित्रांनो, थोडक्यात सांगायचे झाले, आर्टिकल 38 आपल्याला हेच सांगतं की इक्वालिटी, त्यासोबतच सोशल जस्टिस सगळ्यांना मिळावेत. अशा प्रकारे DPSP मधील आर्टिकल 38 इथेच संपतो. DPSP मधील आर्टिकल 39 आपण उद्या बघूयात. जय हिंद, जय भारत, जय संविधान.